Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो.
कोणत्या पक्षामध्ये किरण चन्ने साहेब काम करतात हा प्रश्न नसून एक आपला समाज बांधव म्हणून आहे आणि समाज बांधवावर जो हल्ला झालेला आहे हा सगळा हल्ला तुमच्या आमच्यावर आहे. आपल्या हव्याच्या पोटी म्हणा किंवा उन्मत्त पोटी म्हणा की ज्या बांधवावर आपला हल्ला झालेला आहे त्या बांधवावर झालेल्या हल्ल्याचा आपण जशाच तसे आपण उत्तर आपण देणार आहोत का? माझ्या भावावर हल्ला होतो, माझ्या बहिणीवर हल्ला होतो आणि तो हल्ला आपल्याला आपल्याला परतवून लावायचा आहे. आपण सगळ्यांनी एकत्रित राहावं, तो आमचं रक्षण करण्यासाठी असतं, माझ्या नेत्याचं रक्षण करायचं असतं. आंबिवलीवर जेव्हा हल्ला झाला तेव्हा वेळेत 4 खासदार त्या आंबिवली छोट्याशा गावामध्ये आले होते. हे कशासाठी आले तर हा एकजुटीचा विजय होता.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
सर्वांना प्रथम जय भीम. मी बाळ भालेराव, ठाणे जिल्हा RPI Athawale गटाचा सरचिटणीस म्हणून काम करतो. आजच्या बैठकीचे सन्माननीय अध्यक्ष आणि सगळे या बैठकीसाठी खास करून उपस्थित झालेले सर्व इंजिनियर, वकील, डॉक्टर आणि सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये काम करणारे सर्वजण, ही जी घटना घडली त्या घटनेच्या 18 नंतर जेव्हा आम्हाला समजलं तेव्हा आम्ही सर्वप्रथम रिपाई ठाणे जिल्ह्याच्या वतीने आम्ही बैठक घेतली आणि बैठक घेऊन आम्ही व्हॉट्सअपवर पाठवलं की कोणत्या कोणत्या पक्षामध्ये किरण चन्ने साहेब काम करतात हा प्रश्न नसून एक आपला समाज बांधव म्हणून आहे आणि समाज बांधवावर जो हल्ला झालेला आहे हा सगळा हल्ला तुमच्या आमच्यावर आहे. बऱ्याचशा वक्त्यांनी, काही माझ्या तरुणांनी आपल्या हव्याच्या पोटी म्हणा किंवा उन्मत्त पोटी म्हणा, कारण आम्ही शिवाय जेव्हा पॅन्थर होतो, इथे आमच्या समोर बसलेले आमचे आदरणीय पॅन्थर एकनाथ जाधव आहे, रमेश जाधव आहे, विठ्ठल शिंदे आहेत, यांच्या तालमीत आम्ही तयार झालेलो आहोत. ही आमची दुसरी फळी होती. श्यामदादा गायकवाड, सुरेश सावंत, अण्णा रोकडे साहेब ही पहिली फळी होती. आणि तिसऱ्या फळीत आम्ही काम करत असताना तुम्हाला मला माहीत आहे की सगळे तुम्ही आम्ही आपण सगळेजण विखरले गेलो आणि जो तो तिकडे गेला. आम्ही ओरिजिनल पॅन्थर असल्यामुळे आम्ही ते मंत्री रामदासजी आठवले साहेबांच्या सोबत राहिलो आणि आज तक त्यांच्यासोबत आम्ही काम करत आहोत. म्हणून आम्ही इथे दलाल म्हणून आलेलो नाही मित्रांनो, आम्ही मैत्री करण्यासाठी आलेलो आहोत की ज्या बांधवावर आपला हल्ला झालेला आहे त्या बांधवावर झालेल्या हल्ल्याचा आपण जशाच तसे आपण उत्तर आपण देणार आहोत का, हे करण्यासाठी आलेले आहेत. आज हे संपूर्ण जर मंच किंवा संपूर्ण जर पाहिलं तर माझ्या रिपाई पक्षाला मानणारी जवळजवळ 40 ते 50 माझे सगळे सहकारी बंधू आणि विविध क्षेत्रामध्ये पदारी काम करणारे सगळेजण आहेत.
हे कशासाठी आहे? श्यामदादांना माहीत आहे की श्यामदादांच्या घराण्याने दोन त्यांचे भाऊ शहीद केलेले आहेत, ते या ठाणे जिल्ह्यासाठी केलेले आहेत. आणि ठाणे जिल्ह्याची एक जाण असलेला हा पोरगा बाळ भालेराव आणि माझे सहकारी म्हणून आम्ही इथे आलेलो आहोत. पुढची रणनीती आपण कशी आखणार आहोत आणि किरण चन्नेला कसा आपण न्याय देणार आहोत आणि पुढच्या ज्या घटना आहेत त्या कशा घडल्या न जाणार आहेत याची आपल्याला खरी म्हणजे आज आपल्याला जरुरी आहे आणि ती करणं मला वाटतं आपण सगळ्यांनी ती आवश्यक आहे आणि म्हणून ते करण्यासाठी आपण आलेलो आहोत. आम्ही कोणत्याही पक्षामध्ये काम करू, दादा जेव्हा जेव्हा सकल बौद्ध समाज किंवा सकल समाज या नात्याने जेव्हा जेव्हा या जिल्ह्याला किंवा तालुक्याला जेव्हा आव्हान करतात तेव्हा मी आणि माझे सगळे सहकारी आम्ही आवर्जून तिथे असतो. आम्ही तेव्हा हा विचार करत नाही की आम्ही कोणत्या पक्षामध्ये काम करतो. माझ्या भावावर हल्ला होतो, माझ्या बहिणीवर हल्ला होतो आणि तो हल्ला आपल्याला परतवून लावायचा आहे. त्यासाठी आपण सगळेजण, तुम्ही आम्ही सगळेजण आपण इथे एकत्रित आपण असतो. आणि म्हणून आपण इथे जास्त बोलण्यापेक्षा कृतिशील कार्यक्रम केला पाहिजे आणि तो कृतिशील कार्यक्रम आपल्या सर्वांना, म्हणजे इथे सगळे पक्षीय मानणारे सगळे सर्वजण माझे भाऊ आहेत, त्या सर्वांना तो मान्य झाला पाहिजे आणि त्या पद्धतीने आपण ते काम केलं पाहिजे. खरोखरच हल्ला हा आमच्या किरण चन्नेवर आहे, आमच्या भावावर आहे आणि याचा आपल्याला न्याय त्यांना मिळाला पाहिजे. कारण किरण चन्नेनंतर तुमचा आमचा सुद्धा तो नंबर तिथे लागणार आहे याची सुद्धा आम्हाला जाण आहे. आणि म्हणूनच आपण सगळ्यांनी एक समाज बांधव म्हणून आपण सगळ्यांनी एकत्रित राहावं अशी मी तुम्हाला विनंती करण्यासाठी, माझे सहकारी तर माझ्या सोबत आहेतच, पण तुम्ही आमच्या सोबत राहाल. उद्या आमच्यावर काय असा प्रसंग आला तरी तुम्ही धावून जाणार आहेत. कारण इथे आम्ही जर पाहिलं तर माझ्या ग्रामीण भागातली जवळजवळ 50 ते 60% माझे सहकारी जुने पार दाढी पिकल्यापासून इथे हजर आहेत. हे कशासाठी आहेत? का दादांवर असलेला अतोनात प्रेम, दादावर असलेला अतोनात प्रेम आणि त्या प्रेमापोटी की दादांना काय होता कामा नये याची आम्हाला सगळ्या पहिल्यापासून सगळ्यांना जास्ती आहे. आणि म्हणून दादा जरी त्या संघटनेमध्ये कोणत्या पक्षामध्ये जरी काम करत असेल पण आमच्या या जिल्ह्याचे आमचे दादा आहेत हे आम्ही पहिल्यापासून आम्ही सगळ्यांनी ठेवलेलं आहे. आम्ही सगळे नातीगोती जरी आम्ही सगळ्या बाजूला गेलेले आहेत, पण जेव्हा दादांवर काही असा अतिप्रसंग होतो तेव्हा आम्ही दादांच्या अगदी मांडीला मांडी लावून आम्ही बसलेले आहोत. याची साक्ष इथे एकनाथ आहेत, रमेश जाधव आहेत की तेव्हा नरेश दादांची हत्या झाली तेव्हा आम्ही सतत त्यांच्या घरी आम्ही अगदी न चुकता आमच्या घरी असो आणि वहिनींचं ते मटण जेवण खाल्ल्याशिवाय आम्ही दादा साहेब परत आपण येत नव्हतो. ही आठवण करून देण्याची एवढीच मला इथे गरज बसली. कारण आपण तुम्ही जसे तरुण होता तेव्हा सुद्धा आम्ही 77-78च्या नामांतराच्या काळामध्ये आम्ही दादा दिवस आम्ही नाशिक जेल आम्ही सगळे भोगलेले आम्ही आहोत. तुमच्यासारख्या आमच्या कमरेला तेव्हा दोन दोन चाकू घेऊन आम्ही फिरत होतो. हे मी तुम्हाला हे सांगण्यामध्ये माझा मोठं पण नाही, ते चाकू हा आमच्या त्या पिशवीत असायचा, तो आमचं रक्षण करण्यासाठी असायचा, माझ्या नेत्याचं रक्षण करायचं असायचा. आम्ही सर्वप्रथम दादा अण्णा रोकडे हे जेव्हा घरी जातील त्यांना आम्ही पोहोचवायचो आणि मग तिथे पायी प्रवास करून आम्ही आटाळे आंबिवलीला जात होतो. हे बंधूंना मला सांगावंसं वाटतं, आंबिवलीवर जेव्हा हल्ला झाला तेव्हा वेळेत 4 खासदार त्या आंबिवली छोट्याशा गावामध्ये आले होते. हे कशासाठी आले तर हा एकजुटीचा विजय होता. तिथे त्यांनी कुणी खासदारांनी विचार केलेला नाही का मी कोणत्या पक्षाचा आहे आणि मी कोणता काय आहे. आणि म्हणून आपण आता हे जे आज घडलेलं आहे हे यापुढे घडता कामा नये याची सगळ्यांनी आपण जाण ठेवून आपण आजचा जो कार्यक्रम ठरणार आहे, जो पक्षविरहित कार्यक्रम आहे, समाजाच्या हिताचा जो कार्यक्रम ठरणार आहे त्याच्यासोबत तुम्ही आपण राहूया. मी सुद्धा एक रिपब्लिकन पार्टी आठवले गटाचा एक क्रियाशील कार्यकर्ता म्हणून दादांच्या सोबत आहे, एवढं मी सांगतो आणि इथेच थांबतो. जय भीम, जय बुद्ध भारत. धन्यवाद.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.